स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओसोबत. तर तुम्हाला माहीत आहे आपली वेट लॉस जर्नी चालू आहे. 1.5 महिना झालेला आहे आपल्या वेट लॉस जर्नीला आणि खूप छान फरक पडलेला आहे आपल्या पोटावरती म्हणा किंवा साईड फॅटवरती म्हणा किंवा थाई फॅटवरती म्हणा, खूप छान असा फरक पडलेला आहे. आणि एकदम इझी एक्सरसाइज केलेल्या आहेत मी, ते सगळ्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्ही म्हणता ताई तू उरकलेलं वगैरे काहीच नाही, तर हो मी काहीच उरकलेलं नाही आहे, माझी अजून आंघोळ वगैरे सगळं राहिलेलं आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे बाहेर आणि एक्सरसाइज माझी 15 ते 20 मिनटं अगोदर करून झालेली आहे. जी एक दनापट जी करते मी, जम्पिंग जपांग वगैरे करून घेतलेलं आहे. नंतर मला आता तुमच्यासाठी व्हिडिओ बनव, कारण बऱ्याच ताईंचं काय होतं ना, हा पोटावरचा भाग जो हे असतो आणि माझंही तसंच होतं. माझंही आहे ना हे अजिबात इथं बघू शकता, हे असं अजिबात माझंही होत नव्हतं. पण आता मात्र माझं हे हे आणि हे मी बऱ्याच म्हणजे सुरुवातीचे व्हिडिओ पहा माझे, तुम्हाला नक्की समजेल. तर ह्याच्यामध्ये खूप छान हे झालेलं आहे. तर यासाठी एकदम साध्या सिम्पल एकदम इझी एक्सरसाइज आहे, त्या आपण खूप हळूहळू स्लो करायचे आहेत किंवा असं तुमच्यामध्ये खूप एनर्जी तर तुम्ही खूप फास्टही करू शकता. किंवा काही जणींचं कसं असतं, काही प्रॉब्लेम असतात, काहीचं सीझर वगैरे झालेलं असतं, तर काही जणांचा त्रास असतो, काही जणांचे गुडघे दुखतात, तर त्याच त्यांनी थोडं स्लो केलं तरी चालेल किंवा तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्ही करू शकता. पण ज्या माझ्यासारख्या फिट आणि फाईन आहेत त्यांना अजिबात कुठला त्रास नाही आहे, तर त्या एक्सरसाइज ह्या सगळ्या करू शकतात. पण ह्या एक्सरसाइजचा असर खूप असा लवकर होतो, खूप प्रभावी आहे आणि करायला एकदम इझी आहे. तुम्हाला वाटणारही नाही की तुम्ही एक्सरसाइज करत आहात. पण त्यासाठी तुम्हाला कुठलंही काम करायचं असेल किंवा कुठलीही एक्सरसाइज करायची असेल, एनर्जी पाहिजे असेल, तर त्यासाठी आपल्याला गाणे म्हणा, नामस्मरण म्हणा, जे तुम्हाला आवडतं ते लावायची खूप गरज आहे. तर चला कुठल्या एक्सरसाइज आहेत मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी पहिले माझे तर कुठलीही एक्सरसाइज करायच्या अगोदर वॉर्मअप करणं खूप जरुरी आहे मैत्रिणींनो. जे आपले जॉईंट आहे जे आकडलेले असतात ते आपल्याला डिले करून घ्यायचे असतात. म्हणजे आपले जॉईंट आपल्या सगळ्याला तुम्ही म्हणता डिले म्हणजे काय हलवायचे का सगळे, <laughs> तर तसं नाही, जे जॉईन आहेत ते आपल्याला मोकळे करून घ्यायचे असतात. म्हणजे कसं ना, कुठलीही एक्सरसाइज करताना आपल्याला इंजुरी वगैरे काय होणार नाही किंवा कुठं शिरावर शिर चढणार नाही, यासाठी आपल्याला होईल तितकं वॉर्मअप अगोदर एकदम साध्या साध्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला जमेल तसं करू शकता. तर मी अगोदरच एक्सरसाइज करून घेतलेली आहे, व्हिडिओ बनवायच्या अगोदरच बऱ्यापैकी एक्सरसाइज माझी झालेली आहे. आणि नंतर मग लक्षात आलं की म्हणलं अरे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण एखादीला जर उपयोगी पडला तर माझ्यासाठी तेच खूप छान आहे.
तर पाहू शकता, एकदम सोपे सोपे एक्सरसाइज आहेत जे तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. पण ह्या एक्सरसाइज आहे ना, करायला जेवढं तुम्हाला सोपे वाटतात तुम्ही करून बघा मैत्रिणींनो. ह्या एक्सरसाइज तुम्ही जरी सुरुवातीला पहिल्यांदा जरी केल्या तरी तुम्हाला असं वाटणार नाही की मी एक्सरसाइज करत आहे म्हणून. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, अंग हलवणं एका प्रकारचं, तर हे ह्यानं काय होतं पाहू शकता, कुठं कुठं आपलं अंग हलत आहे. हे पूर्ण बॉडीचा, पूर्ण शरीराची आपली ही जरी दिसायला आपलं वाटलं बाबा खूप इझी आहे, पण हे पूर्ण आपलं शरीर हलत आहे. जे आपल्या पायापासून तर पार ह्याच्यापर्यंत कमरामध्ये वाकत आहोत आपण, पायावरती थाय फॅटवरती आपल्या ताण पडणार आहे, जो दंडाचा घेर आहे त्यावरती आपला ताण पडणार आहे. तर असं आपल्याला एकदम सिम्पल सिम्पल एक्सरसाइज जरी वाटलं ना की खूप इझी आहे बाबा, पण करताना आपल्याला जाणवतं की ते इझी नाहीत तर खूप फायदेशीर आहेत. आणि जी मी आता एक्सरसाइज करत आहे ही एक्सरसाइज काय होतं बघा, आपल्या चालताना पायाला पाय घासतात, आपल्या मांड्याला मांड्या, तर खूप आपल्याला त्रास होतो. हे सांगता येत नाही कोणाला आणि बोलता येत नाही. तर ही एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. तर कमीत कमी मी इथं 3 ते 4 मिनटं एक्सरसाइज केलेली आहे ही. तर कसं आहे ना, मला सवय झालेली आहे. शक्य नाही आहे तुम्हाला सुरुवात करत असाल तर तुम्हाला पहिल्यांदाच एवढी एक्सरसाइज करणं शक्य नाही. तर तुम्हीच कमी एक्सरसाइज ही आहे ना 15 वेळा करा किंवा 10 वेळा करा किंवा 5 वेळा करा, जसं तुम्हाला जमेल तसं करायचं आहे. असं नाही बाबा की मी 5 मिनटं केली आहे तर तुम्हाला हे 5च मिनटं करायची आहे, असं अजिबात नाही आहे. कारण मी आता खूप दिवस झाले एक्सरसाइज करत आहे, तर मला सवय झालेली आहे. म्हणून तिथून माझं अंग आता वाकत आहे, म्हणजे दांडपणा म्हणतो ना तसं राहिलेला नाही आहे. आणि बऱ्यापैकी माझं वजनही कमी झालेलं आहे, म्हणजे 7 किलो वजन माझं कमी झालेलं आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही विचार करू शकता एवढ्या कमी वेळामध्ये मी एक्सरसाइज करत आहे, एवढ्या कमी वेळामध्ये मी कसं एक्सरसाइज केल्या, काय केल्या. पण एवढं मात्र आहे कितीही कंटाळा आला, माझी तब्येत बरी नसेल किंवा काहीही वाटलं मला, पण मी जशी सुरुवात केली आहे ना मैत्रिणींनो, तशी अजिबात एक्सरसाइज सोडलेली नाही आहे. आणि असं झालेलं आहे की कसं माझं वजन जसं जसं कमी होत गेलं तसं तसं माझ्या मनात, माझ्या शरीरावरती म्हणा किंवा मनामध्ये म्हणा माझ्या ती वेगळीच एनर्जी निर्माण झाली. ते म्हणतो ना की बाबा आपण ठरवलं कुठलीही गोष्ट तर नक्कीच करू शकतो. असं नाही की आपण कुठली गोष्ट करू शकत नाही. आणि हे ठरवलं होतं मी की मला माझ्यासाठी करायचं होतं, दुसऱ्यासाठी अजिबात नाही. नावं ठेवणारे खूप नावं ठेवतात. आताही मला बोलत असतील की काय यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते, एक्सरसाइज करते, वजन कमी करते म्हणे, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते म्हणे, हिला कोण पसंत करणार आहे, हिचे व्हिडिओ कोण पाहणार आहे, हे सगळे बोलत असतील. पण मैत्रिणींनो कसं आहे ना, आपला आनंद कुठं आहे, आपल्याला कशापासून आनंद भेटतो, आपण इतर जागेवरती आपला वेळ देण्यापेक्षा मी ठरवलं की आपण योग्य ठिकाणी आपला वेळ वापरूया. इतरांचा विचार न करता मी याच्यामध्ये गुंतून राहत आहे. माझं एकतर वजन कमी होत आहे, मी मेंटली फिट होत आहे, फिजिकली फिट होत आहे आणि माझा आनंद म्हणून मी यूट्यूब चॅनल शेअर केलं. कारण एकटं पडलं ना माणूस बाबा, कुणी कुणाचं नसतं. एकटं पाडायला सगळे असतात, त्यांना टोचर करायला सगळे असतात. आणि टोचर करणाऱ्यांचं कसं असतं, आपण जर रडत बसलो घरामध्ये तर त्यांना खूप आनंद होतो, कारण त्यांना तेच पाहिजे असतं, ते त्याच्यासाठीच करतात आपल्याला. तर मीही खूप एकटी पडले होते. मला ना घरातल्यांचा सपोर्ट होता, ना बाहेरच्यांचा सपोर्ट होता, ना कोणाचा सपोर्ट नाही. बघा, सोडून गेले ना की सगळे सोबत, जोपर्यंत आपलं चांगलं आहे, सगळं आपलं व्यवस्थित आहे, तोपर्यंत सगळे आपल्यासोबत असतात. पण जरा का घरातल्यांनी म्हणा किंवा बाहेरल्यांनी म्हणा थोडासा त्रास द्यायला सुरुवात केली की सगळे हे होऊन जातात आणि मग आपल्याला कुठलाच आधार, कुठलाच सहारा उरत नाही. आपण जे म्हणतो ना आपले आपले आहेत, हे माझं आहे, ज्याच्यावरती आपण जास्त विश्वास ठेवतो त्या माणसाने जर जास्त धोका दिला तर आपल्याला खूप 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 म्हणजे खूपच एकटे पडतो. असं वाटतं की या जगामध्ये आपलं कोणीच नाही आहे. तर त्या टायमिंगला माणसाला कळतं की नाही, आपल्या स्वतःशिवाय आपलं कोणीच नाही. खरंच आहे. आणि मैत्रिणींनो, तो की आपल्या स्वतःशिवाय आपलं कोणीच नाही. जेवढं आपण स्वतःला खुश ठेवू शकतो ना, तेवढं कोणीही आपल्याला खुश ठेवू शकत नाही. आणि हे मी जेव्हा माझे सगळे माझ्यासोबत म्हणजे सोडून गेले, जेव्हा सगळे लांब झाले ना, तेव्हाच मला समजलं की मी माझ्या स्वतःसाठी एकटी पुरी आहे. आनंद हे व्यक्त करायचा असेल तरी मीच आहे, दुःख व्यक्त करायचं असलं तरी मी आहे. आणि खरं सांगते मैत्रिणींनो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मी यामध्ये एवढी खुश आहे, एवढी आनंदी आहे, कारण मला एक गोष्ट हे झाली की मी दुसऱ्यांचा विचार करणं सोडून दिलं, लोक काय बोलतील हा विचार सोडून दिला आणि मला माझं माझं स्वतःचं कळायला लागलं की बाबा आपल्याला आत्ता आपलं शरीर एवढं चांगलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहोत आपण, आपलं वय नाही तेवढं, तरी ह्या लोकांनी आपल्यासोबत असं केलेलं आहे. आणि हे प्रत्येकीसोबतच असं नाही. कसं असतं ना, त्रास देणारे हे कधीच बाहेरचे नसतात. बाहेरच्यापासून आपण लांब राहू शकतो, पण जे आपल्या घरातले आहेत ना त्यांच्यापासून आपण कसं लांब राहणार? कारण त्रास देणारे, टॉर्चर करणारे हे जास्त बऱ्यापैकी तर घरातलेच असतात. तर त्यामुळं ना आपण त्यांच्याकडं, त्यांना आपण सोडूनही जाऊ शकत नाही, आपण पर्याय नसतो आपल्याला, आपण त्यांना सोडूनही जाऊ शकत नाही. कारण लांबच्यापासून माणूस जातं, पण जवळच्यापासून कुठं जाणार आहे? शेवटी ती आपली तर आपलीच आहेत. त्यांनी नाही आपल्याला मानलं तरी चालेल, पण एक गोष्ट करायची आहे, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत आपण स्वतःला सावरायचं आहे आणि आपला योग्य तो मार्ग निवडायचा आहे. मैत्रिणींनो, ह्याच्या त्याच्यावरती अवलंबून अजिबात राहायचं नाही. आपण सुरुवातीला कसं असतो, लग्नाच्या अगोदर आईवडिलांवरती अवलंबून असतो आणि नंतर मग ते लग्न लावून देतात, पुन्हा आपण सासरच्यावरती, म्हणजे आपलं स्वतःचं काही जीवन आहे असं तर कधी वाटतच नाही आपल्याला. नंतर मुलं बाळं होतात, मग नंतर वाटतं की आपलं जे काय आहे ते आपली मुलं बाळं असतात. पण मुलं बाळं ही जोपर्यंत लहान आहेत मैत्रिणींनो तोपर्यंतच आपली आहेत. एकदा त्यांचं वय झालं की तेही पाखरासारखे आपल्यापासून उडून जाणार आहेत. जी त्यासाठी आपल्याला स्वतःला मजबूत बनवायचं आहे, एकटं राहायला शिकायचं आहे, एकट्यामध्ये खुश राहायला शिकायचं आहे, एकट्याचा आनंद आपल्याला शोधायचा आहे, आपल्याला कुठं आनंद भेटतो ते शोधायचं आहे आपल्याला. जसं की मी शोधलेलं आहे. माझं वजन वाढल्यामुळं कशामुळं मला देव जाणे, पण खूप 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 माझी चिडचिड होत होती. तर आणि सतत घरच्यांचेही टोमणे, तू काय वजन कमी करते, तुझ्याच्यानं काय होणार आहे, असं तसं ते चालूच असायचं. पण सतत मी हसण्यावर न्यायची त्याला, मस्त मनामध्ये वाईट वाटायचं, पण आपण काही करू शकत नाही आहे. त्यामुळं कधी रागवायची, कधी एकट्यानं जाऊन रडायची किंवा कधी हसायची त्यांच्यासमोर, कारण परत उत्तरही देऊ शकत नव्हते, कारण वजन होतंच आपलं वाढलेलं. तर त्यांच्यासाठी तो एक म्हणतो ना थट्टा मस्करीचा भाग होता. ते आपली चेष्टा करायचे, पण त्यांना हे वाटत नव्हतं की हिला वाईट वाटत असेल किंवा हिलाही दुःख होत असेल, असं अजिबात नाही. आणि मग एकट्यानं जायचं, रडायचं आणि नंतर परत यायचं, पुन्हा त्याच लोकांसाठी आणखीन स्वयंपाक बनवायचा, त्यांना त्यांची परत जेवणाची तयारी करायची, त्यांची धुनी भांडी सगळं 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 मोलकरणीवाणी परत आपणच करायचं. तर या सगळ्याला आपण वेळ देऊ शकतो मैत्रिणींनो. तर फक्त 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 24 तासामध्ये आपल्याला 1 तास स्वतःसाठी काढायचा आहे. मग त्या तुम्ही 1 तासामध्ये काहीही करा, जे तुम्हाला आवडतं आहे ना ते करा, पण त्या एक तास तो एक तास फक्त आणि फक्त तुमचा पाहिजे. तुम्हाला चित्र करण्याची आवड आहे, तुम्ही चित्रामध्ये खुश राहा, किंवा तुम्हाला इतर कुठली आवड आहे, असं म्हणत नाही की तुम्ही एक्सरसाइजची आवड आहे तुम्हाला तर एक्सरसाइजच करा. जी तुमची आवड आहे ती तुमची आवड जपा, स्वतःला वेळ द्या, स्वतःमध्ये खुश राहायला शिका. तुम्हाला गाणे आवडतात, डान्स आवडतं आहे, जे काही आवडत आहे ते करायचं आहे, पण 1 तासासाठी आपल्याला तो वेळ फक्त स्वतःला द्यायचा आहे. 1 तास जरी दिवसभर तुम्ही, तो हक्क आहे, आपण जन्माला आलो होतो, आपला हक्क आहे, आपण 1 तास तरी दिवसभरामध्ये खुश राहू शकतो. आणि दुसरं खुश दुसऱ्याच्या आशेवरती राहू नये नका की बाबा मला दुसरं कोणतरी खुश करेल, नवरा येईल किंवा नवरा खुश करेल, किंवा भाऊ येईल भाऊ खुश करेल, आईवडील येतील किंवा आईवडील खुश करतील. ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये ज्याची ते बोर झालेले आहेत ताईंनो, तर आपल्याला खुश करायला कुणीच येणार नाही आहे, कारण त्यांच्या लाईफमध्ये त्यांचे काही वेगळे प्रॉब्लेम असतील. तर होईल तितकं आपण स्वतःच खुश राहायचं आहे, स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि बघा, आपण जर स्वतः खुश असेल तरच आपण इतरांनाही आनंद देऊ शकू. नाहीतर आपण सतत थकल्यासारखे, असे एकदम बोरिंगसारखे, तर कसं ना आपण इतरांनाही खुश नाही ठेवू शकत. तर त्यामुळे सगळ्यात अगोदर महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्वतः खुश राहणं. आणि बघा, मुलं लहान लहान असतील आपले, म्हणजे बऱ्याच ताईंचे तर छोटीच असतील, माझे आहेत थोडीशी मोठी आता. तर त्यामुळे मग तुम्ही म्हणता ताई तुला वेळ असतो, तुझी मुलं मोठी आहेत. तर वेळ हा, मुलं जरी मोठी झाली ताई, तर जसं जसं आपली मुलं मोठी होतात तसं तसं आपलं काम वाढत जातं, ते कमी होत नाही आहे, ते वाढतच जातं. वेळ हा आपण काढायचा असतो, तो कधीच आपल्याला निघत नाही. थोडंसं काम आपले जे आहे ते आपण साईडला ठेवायचे आहेत आणि स्वतःसाठी वेळ काढायचाच आहे. तर तुम्ही म्हणाल ताई घरातली कामं असतात आम्हाला, असं असतं तसं असतं, तर ताई नो, मलाही काम आहे. मी म्हणजे मलाही भरपूर कामं असतात. तुम्हाला फक्त एक्सरसाइजच दाखवत आहे मी, घरातलं इतर कुठलंही काम दाखवत नाही किंवा बरेच असतं, कारण मीही एक गृहिणी आहे, मलाही 2 मुलं आहेत.
पण मी ठरवलेलं आहे, तर मी माझा हेतू हेच आहे की बाबा जे काय माझ्यासोबत झालेलं आहे किंवा जे काय मी बाकीचं तर सोडून द्या, ते तर चालतच असतं प्रत्येक घरामध्ये, पण जे काय वजनामुळं मला जो काय त्रास झालेला आहे आणि तो त्रास तुम्हाला होऊ नये यासाठी मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. किंवा तुम्हालाही मैत्रिणींना म्हणत आहे मी, तुम्हाला हे कुठली आवड असेल ना तर तुम्ही नक्की त्यावरती काम करू शकता. तर यासाठी तरी आपल्याला स्वतःला वेळ द्यायचा आहे. आणि आपल्याला कशी सवय असते ना, आपण चिडचिड चिडचिड चिड करतो, कारण चिडचिड आपली कामामुळं म्हणा किंवा घरातले कोणी ऐकत नाहीत, ते खरंच असतं. प्रत्येक घरामध्ये आपलं कोणच ऐकत नाही, सगळे म्हणतात तुला काय कळतं, आधी बोलतात आईवडील बोलतात, काय बोलायला गेले की ए शांत बस तुला काय कळत नाही. नंतर सासरच्या घरी गेलं ते बोलतात ए गप बस तुला काय कळत नाही. नंतर नवरा बोलतो की ए गप बस तुला काही कळत नाही. जशीच मग नंतर वाटतं की आपली मुलं आपलं ऐकून घेतील, पण मुलं तर त्याच्या पुढची असतात. मुलं सरळ म्हणतात ए मम्मी तू गप बस तुला काहीच कळत नाही. तर त्यामुळं ह्याला त्याला ज्ञान देण्यापेक्षा जे काय आहे ते आपलं समेटायचं, त्यांना फक्त हा सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे ऐकतील ते ठीक, नाही ऐकले तर जसं आपण चाललो तसं चालायचं आहे. आणि जे काय ज्ञान आहे ते आपल्यापाशी ठेवायचं आहे. दुसऱ्याला ज्ञान द्यायचं तर खरंच अजिबात आपल्याला गरज नाही. आपलं लक्ष वाचते ना, थोडंसं काही माहितीही असतं आपल्याला, पण सगळ्यात मोठं कारण आहे की आपलं ऐकून कोणीच घेत नाही. बऱ्याच गोष्टी आपल्याला म्हणजे ह्याला त्याला सगळ्यांना वाटतं की ह्यांना काही कळत नाही, ह्या काय करतील, ह्यांना त्यातलं काय माहीत नाही. त्यामुळं मैत्रिणींनो सल्ला द्यायला तर अजिबात जायचं नाही. सल्ला आपण द्यायचा त्यांना आणि ते आपली तोंडावरती आपल्याला काहीही बोलतात, तर मग ते परत आपण नाराज होणार, मग परत आपल्याला वाईट वाटणार. त्यामुळं तुम्ही आहे ना तशी तुमची काशी तिकडं करा म्हणायचं आणि आपण आपल्यामध्ये खुश राहायचं. जे आपली काही कामं आहेत ते करायची, स्वतःवरती डिपेंड राहायचं, दुसऱ्यावरती अजिबात अवलंबून राहायचं नाही. जी काय आपली स्वतःची कामं आहेत ते आपण स्वतःच करायची आहेत. तर हे सगळं केलं ना तर नक्कीच आपण आनंदी राहू शकतो मैत्रिणींनो.
एवढं जरी तुम्ही रोज केलं ना मैत्रिणींनो, तुम्हाला बारीक होण्यापासून ना कोणीच अडवू शकत नाही. इथूनही फिट व्हाल आणि हे तर फिट होणारच आहे, तिथं आपल्या हातात आहे. इथून फिट होणं खूप महत्त्वाचं आहे. ते सतत रडणं वगैरे होतं ना आपल्याला, जे येतो काहीतरी बोलून जातो, मग आपण रडत बसतो आणि त्या रडण्याला आपल्या कोणी काही किंमतही देत नाही. ते जर कमी करायचं असेल, मी बसते अगोदर, ते जर कमी करायचं असेल आपल्याला तर मेंटली फिट राहणं खूप जरुरी आहे. आणि सर्वात अगोदर तर दुसऱ्यावरती अवलंबून राहणं सोडून द्या. तुम्ही सगळं करू शकताय, जे करायचं आहे तुम्हाला करायचं आहे हे डोक्यात घ्या आणि करायला सुरुवात करा. सगळं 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 होतं, ठरवलं ना आपण तर सगळं होतं. त्यामुळे अजिबात हार मानायची नाही. आणि हे एक्सरसाइज जर तुम्ही म्हणत आहे नाही तुम्हाला एक तास जमल्या, फक्त आणि फक्त प्रामाणिकपणाने 20 मिनटं एक्सरसाइज करा, जे मी आत्ता केलं त्या 20 मिनटामध्ये जी काही तुमची कॅलरीज आहे ती बर्न व्हायला सुरुवात होईल आणि एनर्जी म्हणाल तर वेगळीच आपल्या शरीरामध्ये येते. एक्सरसाइज केल्याच्यानंतर जो थकवा आहे, जो तणाव आहे तो दूर होतो. आणि आपण जे डाएट करत असेल तर जे काही मोड आलेले धान्य खातो किंवा जे कच्च्या भाज्या खातो, जर तुम्ही प्रॉपर डाएट करत असाल तर ते जर खाता असाल तुम्ही तर त्यानेही वेगळीच ऊर्जा आपल्या शरीराला खूप छान भेटते. असं नाही की आपण घासपूस खात आहोत तर त्याचं आपल्या शरीराला नुकसान होणार आहे, अजिबात नाही. घासपूसमध्ये आपल्याला बीट ठेवायचं आहे, काकडी ठेवायची आहे, गाजर ठेवायचं आहे, टरबूज ठेवायचं आहे. जे काही तुमच्याकडं फळं उपलब्ध असतील ते फळं ठेवू शकता. मी असं म्हणत नाही की तुम्ही हेच खा, नसतील तुमच्याकडं फळे तर आपण सॅलड घेऊ शकतो. बीट खूप महत्त्वाचं आहे, बीट खा. तर अशा साध्या सिंपल गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो. आणि मला तुमच्या कमेंट बघून, तुमचे व्ह्यू हे बघून, लाईक बघून मला छान वाटते. तर तुम्हाला आहे ना थोडासा जर युजफुल व्हिडिओ वाटत असला तर नक्कीच लाईक करत जा, म्हणजे मला वेगळी एनर्जी भेटते, वेगळी ऊर्जा भेटते, जी मला माझ्या घरातल्या माणसापासून भेटत नाही. मैत्रिणींनो खरं सांगते, ती तुमच्यापासून मला भेटत आहे. तुम्ही कोण काय ओळख नाही पाळख नाही, पण तुमची एक लाईक बघितली की वाटते हां माझ्या एखाद्याच्या मैत्रिणीच्या तरी उपयोगाला व्हिडिओ पडलेला आहे. आणि खरंच स्वतः इथपर्यंत आपलं गेलं 30 वर्षे, खरं सांगते तुम्हाला, माझंही 30 वर्षापर्यंत असंच गेलेलं आहे. आधी गेलं आईवडिलांच्या ह्याच्यावरती, आईवडिलांनी कमी वयामध्ये लग्न करून दिलं, नंतर गेलं सासरच्या ह्याच्याकडे 4-5 वर्षे त्याच्यात गेले, तिथून निघ सुटलो कसं तरी, नंतर नवऱ्याच्या ताब्यात गेलं आणि आणखीनही नवऱ्याच्या ताब्यात आहे. तर आता कुठं 30 वर्ष चालू झालेलं आहे, तर बुद्धी आली, स्वतःला अक्कल आलेली आहे की आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतःसाठी काय करायला पाहिजे. आपण कवर दुसऱ्याच्याच ह्याच्यावरती जगणार आणि कवर दुसऱ्याच्याच म्हणजे त्यांच्याच म्हणण्यावरती जगणार, त्यांच्या आवडीनुसार खाणं, पिणं, उठणं, बसणं, सगळं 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 त्यांच्याच मनावरती. तर हे सोडून द्यायचं आहे. इथून पुढं तरी आता आपल्याला मुलांच्या ताब्यात जायचं नाही आहे, मी खरं सांगते तुम्हाला. कारण जेवढं काही आपलं आयुष्य उरलं आहे ते आपलं स्वतःच्या ह्याच्यावरती जगायचं आहे. आणि असं जे काय उरलं आहे तितकं, पण असं वाटू द्यायचं, खंत नाही वाटली पाहिजे की आपण काहीच केलं नाही आहे. एवढं छान आयुष्य दिलं देवानी. आणि तेही गोळ्या औषधं घेऊन तर अजिबात नसेल आपल्याला जगायचं इथून पुढचं हे आयुष्य, कारण आता तेच उरलेलं आहे. जे हेल्दी होतं ते तर निघून गेलं आपल्या हातातनं, आता इथून पुढचं तेच आहे, त्यामुळे म्हणत आहे मी. तर चला म्हणताना खूप बडबड करत आहेस बाई तू, पण मी खरं सांगत आहे. तुम्हाला खरं वाटतंय की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे.
तर मी जे मला वाटतंय, जे मी भोगलं आहे त्यानुसारच तुम्हाला मी सांगत आहे. तर चला, मी इथंच व्हिडिओ एंड करते मैत्रिणी. खूप व्हिडिओ मोठा झालेला आहे, सॉरी, पण फायदेशीर आहे व्हिडिओ, नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण मला आनंद होतो, माझा उत्साह वाढतो आणि दुसरा व्हिडिओ टाकायला मग मी आणखी नव्यानं उभी राहते आणि वाटतं हां चला दुसरा व्हिडिओ आपल्याला तयार करायचा आहे. तर एक लाईक नक्की करत जा, सपोर्ट करा. चॅनल आपलं नवीन आहे, तर नवीन असाल तर मीही नवीन आहे, तुम्हीही नवीन आहे, नक्की ताईला तुमच्या सपोर्ट करा. चॅनलला वर नवीन असाल परत म्हणत आहे सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाय.